नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही? चांगलाच अशी मी आशा करतो. आजच्या आपल्या नवीन ब्लॉगला आपण सुरुवात करूया. आजच्या सकाळचे वाजले साडेसात आणि बाहेर पाऊस मात्र थांबलेला आहे. आता जवळपास दहा दिवस पाऊस येणार नाही असं सांगितलं गेलंय. तर आजचं घरातलं आमचं काय काय काम आहे काम आहे आपण ते बघूया. तर आता आमची आरोही काय करते तू? आरोही बाळ
पप्पा पण ते बोलतोय.
इकडे इकडे इकडे. आरोहीचा हा नवीन एक पीटी युनिफॉर्म आहे, दाखव बघूया.
मम्मीला पण बोलला पप्पानी.
खूप दिवसांनी तुम्हाला मी घरात सर्व पुन्हा एकदा दाखवत आहे वातावरण आहे. आणि आरोहीचा हा नवीन पीटी युनिफॉर्म आहे, दाखव ना आरोही, दाखव की.
येलो आहे. पहिले माझा ब्ल्यू होता, आता ब्ल्यू नाही, आता ब्ल्यू नाही आवडत मला, आता येलो आवडतो.
बोले होतं. तर मित्रांनो, आता आमच्या आरोहीला स्कूलमध्ये हा नवीन पीटी युनिफॉर्म मिळाला आहे. हे बघा, खूपच छान कलर आहे याचा, येलो, आणि याचा कलरचा कलर आहे ब्लॅक.
मामा मामा बाजू.
तर खूपच छान दिसतोय पीटी युनिफॉर्म. आणि याची पॅन्ट कुठे आहे आरोही? पॅन्ट आरोही, याची पॅन्ट कुठे आहे? हा, हे दाखव ना, दाखव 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 लवकर दाखव.
अरे पाठीमागे बाप्पा तुम्हाला पण बोलतोय.
आणि याच्यावरती मॅचिंग कलर आहे हे ब्लॅक, इथं वर दाखव. मित्रांनो, हे ब्लॅक कलर आहे पॅन्टचा, ब्लॅक आणि हे येलो, तर ह्या दोन्हीची चांगली मॅचिंग होत आहे.
मामा मला बघू तुला पाणी
तर आता सकाळमध्ये आता इथे किचनचं काही अजून काम चालू आहे. तर आरोहीची मम्मी इथे सगळं आमचं कामकाज किंवा सकाळचं हे आवरण चालू आहे. आणि हे <clears throat> तो आरोही काय करते काय नाही, स्कूलला जाणार आहे का नाही ते तुला विचारले तर मी आलोय.
माझ्या पाठीमागे काय होतं तुम्ही?
बघा आमची आरोही आता लवकरच हा आज पीटीचा युनिफॉर्म घालणार आहे. आज वार कोणता आहे?
शुक्रवार.
फ्रायडे हा का थर्सडे?
हा थर्सडे.
हा, तर आज तुला आजच आहे ना पीटीचा युनिफॉर्म घालणं? आज आहे का उद्या आहे?
आज.
आज आहे ना. हा, तर मित्रांनो आज आहे थर्सडे म्हणजे गुरुवार, आणि आजच्या दिवशी या दिवशी आरोहीला पीटीचा युनिफॉर्म घालायचा आहे. तर ती पीटीचा युनिफॉर्म घालणार आहे.
बघा मी कसे घातले.
तर थोडंसं खाली बिल्डिंगच्या खाली बघूया आपण खालचं.
हे माझं बेडरूम आहे.
तर खाली वातावरण कसं आहे हे बघा, पाऊस थांबलेला आहे.
हे माझं बेडरूम आहे.
हे बघा,
हे माझं बेडरूम आहे. जे पण इथं येईल ना, नाहीतर ना त्यांना ना शंभर रुपये द्यायला लागेल, शिक्षा आहे दंड.
हा. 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 तर ही आमच्या आरोहीची बेडरूम आहे आणि जर कोणी इथं आलं तर त्याला शंभर रुपयाचा फाईन लागेल असं आरोही म्हणते. हो ना आरोही?
तुमचं शंभर रुपये सोडले ना तर तुमचे शंभर रुपयेच घेते.
बर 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
कुठं शंभर रुपये?
चला लवकर लवकर आवरा आरोही, तर लवकर चला, तुला स्कूलला जायला टाइम होईल ना.
हे बघा, धरा शंभर रुपये.
Get ready fast.
हे हे दंड तुमचे शंभर रुपये.
हो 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 नक्की नक्कीच.
मग तुम्ही काय आला?
हा ठीक आहे, त्या ठिकाणी कुठे कोणी जाणार नाही तुझ्या बेडरूम मध्ये.
मम्मीला पण दंड आहे,
That is your bedroom.
मम्मीला पण दंड आहे,
आणि मम्मीचं काय किचन आहे का?
मम्मीला पण दंड.
आरोही आरोही मम्मीचं काय किचन आहे का? हा माझा हॉल ना, माझा हॉल आहे, मम्मीचं किचन आहे आणि आणि तुझा तुझा बेडरूम आहे का ना.
मग ती पहिलेच वापरली, तिचं नाव आणणार आहे.
आपण तिघं पण वाटण्या करून टाकूया का नाही तिघांच्या, आणि कोणीही कोणाच्या होम मध्ये जायचं नाही अजिबात. <laughs> काय मी तुझ्या रूम मध्ये नाही येणार, तू माझ्या हॉलमध्ये नाही यायचं आणि तू मम्मीच्या किचनला जायचं नाही, हो का नाही? हो ना?
आ मम्मीला ना जाऊन सोडणार मी, कारण मम्मीच्याच नावावर आहे.
काय हो? अरे बापरे, बघा आता हे जे होम आहे, हे जे फ्लॅट आहे, हा आरोहीच्या मम्मीच्या नावावरती आहे. <laughs> तर आता मग आता आरोही कसं मग कसं करायचं आता?
दंड तुमचं
आपल्याला तर गरज पडणार ना, आपल्याला पण त्या ठिकाणी त्या रूममध्ये जावं लागेल किंवा मम्मीला पण त्या रूममध्ये यावं लागेल आणि तुला पण इथं किचनला जावं लागेल, आहे की नाही? होणार होय.
काय सांगणार, फक्त तुम्हाला सांगणार, बाकी दंड तुम्हाला.
आता काय झालं मग? अरे आपण नाही नाही तू इथं माझ्या हॉलमध्ये येणार आणि मी पण तुझ्या बेडरूममध्ये येणार, मम्मीला पण इकडे यावं लागणार, प्रत्येकाला प्रत्येकाच्या ठिकाणी जावंच लागणार आहे ना, हो की नाही? अरे हो की नाही? मग आता आपण कॉम्प्रोमाइज करूया का नाही? आपण शेअरिंग करूया, ओके? प्रत्येकाच्या रूम आपण शेअरिंग करूया. तू तू इथं माझ्या हॉलमध्ये यायचं, मी तुझ्या बेडरूमला येणार.
पाच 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 मिनिटं. हा
हम्म कसं काय? आणि मग मी इथे येणार. आपण सर्वांनी एकमेकांना शेअरिंग करून इथं राहायचं, ओके? कॉम्प्रोमाइज?
हा
Okay okay.
Last fish आहे तुमची हे, आता माझं समोर.
हा बापरे, आता आरोहीने माझ्याकडून शंभर रुपये घेतलेले आहेत मी तिच्या बेडरूममध्ये गेल्यामुळे. बघा आता हा मग तू इथं तू इथं आलेस ना, तू पण मला शंभर रुपये द्यायचेत.
ठीक आहे, मी आल्यावर देईन तुम्हाला, मी गिफ्ट करून.
<laughs> बघा पैसे देण्यापेक्षा आहे ना आपण इथं एकमेकाशी कॉम्प्रोमाइज करून राहूया, ओके? तू मला पैसे देऊ नको, मी पण तुला पैसे देत नाहीये. तू माझ्या हॉलमध्ये येत जा, मी तुझ्या बेडरूममध्ये येत जाईन आणि मम्मी सुद्धा आपल्या दोघांच्या रूममध्ये येत जाईल. आपण त्याच्या रूममध्ये जाऊया, म्हणजे एकमेकाचा वाद होणार नाहीये, हो की नाही? हो की नाही? ए बच्चा काय झालं? What happened? सही आहे ना? हा तो आपण असंच करूया, आपण शेअरिंग करूया.
ना ना वीस पैसे घ्या, बाकी कोण
बघा. तर ठीक आहे, चला लवकर लवकर ब्रश कर, आवर, मी तुला स्कूलला नेऊन सोडून येतो.
मला ब्रश करायचंय.
ओके, गेट रेडी.
पप्पा, तुम्ही बोलत होता ना काल तुला खाऊ दे.
तर मित्र हो, आता सकाळचे हे जे आतरून काढणं वगैरे साफसफाईचे कामं चालू आहेत आता, तर ते कामं मी पण जरा हेल्प करतो आरोहीच्या मम्मीला, जमेल तेवढं.
पप्पा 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 पप्पा, तुम्ही बोलले जरा काल मला खाऊ दे.
काय अरे तुला देईन मी खाऊ, काळजी करू नको, मी तीच आहे ना. मी जर गावाकडे जाण्याच्या अगोदर तुला भरपूर मी खाऊ घेऊन देईन, देऊनच जाईन मग. ओके, काय करतेस?
पप्पा थांबा थांबा, असंच असंच वरती वरती व्हा वरती व्हा.
हम्म असं का? हा, तुला म्हणजे माझ्या इतकं हाईट व्हायला तुला अजून वेळ आहे, तरी पण तू भरपूर झालीस मोठी बघ. आता माझी छाती एवढी, तू आता तुझी हाईट वाढलेली, हो की नाही? हम्म ओके, चल लवकर आवर चल. आरोहीच्या मम्मीची तब्येत ढासळलेली आहे. तर तुम्हाला कसं वाटतं, तब्येत बरी आहे का? जरा गोळ्या वगैरे वेळच्या वेळी घ्यायच्या, मग तुम्ही जरा लवकर लवकर बरे व्हाल आणि पुन्हा आपण सर्वजण एकत्र छान मस्त एन्जॉय करू, खेळू आणि आरोहीला कुठेतरी बाहेर गार्डनला फिरायला घेऊन जाऊ. हो ना आरोही?
मम्मी करणार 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 कर.
हो ना
मम्मा उद्या तू कर.
आरोही, लवकर तो ब्रश कर.
पप्पा उद्या काय आहे?
हा,
पप्पा
उद्या सण आहे.
पप्पा उद्या संडे का?
हम्म आणि आज टिफिनसाठी कोणती भाजी करणार आहे? गवार. हम्म बरं बरं, करा करा. तर आमची आरोही अशा प्रकारे तयार होत आहे.
आणि हे पण
चला.
अरे ओके.
ओके.
तर खाली स्कूलला सोडला जात आहे स्कूलवरती. चला टू व्हीलरने चलो बरं, ये चल ये. चल लवकर, उशीर होतो ना आपल्याला. काय बोलले ते?
दादा फ्रेंडचं पण नाव आदित्य.
हम्म बरं बरं, चल आपण जाऊ लवकर.
पप्पा
चल बस बस लवकर, बस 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 बस. आता आरोहीला स्कूलला सोडून सोडला आहे, आता निघाले पुन्हा घरी. चला, आत्ताच आरोहीला स्कूलला सोडून घरी आलोय परत रिटर्न विथ मिल्क, दूध एक आणलेलं आहे. हो हो, काय झालं तुला? परत फोन आला का तुला? फोन आला? मोबाईल आरोच्या बॅगमध्येच तो गेला आणि आरोच्या मॅडमला परत थोडी रिक्वेस्ट केली, म्हणलं मॅडम असं मोबाईल आरोच्या बॅगमध्ये चुकून गेलेला आहे. ते बाहेर सांगितलं गेटला वॉचमॅनला आणि मग परत वॉचमॅन आतमध्ये गेला.
नंतर मी तुला फोन केला.
हा, मग ते मॅडम मोबाईल घेऊन आले बाहेर.
त्याबद्दल मॅडमला thank you बोललो मी.
तर मित्रांनो, हे ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं? हे ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करून जावा आणि तुम्ही आरोग्याची काळजी घ्या आणि वानू वाहने जपून चालवा आणि नेहमी लाईफमध्ये आनंदी राहावा.
वाहने जपून चालवा. जीवनात आनंदी राहा.